आता एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात आज आणि उद्या अति जोरदार पाऊस चांगलं झोडपून काढणार आहे. मान्सूनच्या सक्रियतेनंतर आजपासून सुरू होणाऱ्या संपूर्ण आठवड्यात म्हणजे गुरुवारी अठरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातही आज आणि उद्या म्हणजे रविवार व सोमवार चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे व सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर म्हणजे मावळ, मुळशी, ताम्हिणी, लोणावळा, खंडाळा, वेल्हे तसंच पोलादपूर, महाबळेश्वर, जावळी, पाटण व लगतच्या परिसरात या दोन दिवसात अधिकच्या पावसाची शक्यता आहे. सोळा सप्टेंबरपासून संपूर्ण मराठवाडा, खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा अठरा जिल्ह्यात पावसाचा जोर पूर्णपणे नव्हे परंतु काहीसा कमी जाणवेल. मुंबईसह संपूर्ण कोकण व विदर्भ अशा अठरा जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाचे सातत्य सध्या तरी आजपासून पुढील दहा दिवस म्हणजेच बावीस सप्टेंबरपर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे.
नाही, ते झाडातच दिसते हो.
परतीच्या पावसाचे वेध जरी असले तरी पावसाच्या इतर प्रणाल्यांचे अस्तित्व पाहता तो पंधरा सप्टेंबरच्या आसपास किंवा त्यानंतर परत फिरण्याची शक्यता आज जाणवते. वातावरणीय निरीक्षणानंतरच त्याच्या तारखेसंबंधी घोषणा होऊ शकते. मात्र महाराष्ट्रात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सोलापूरसह सोलापूरसह पंढरपूरमध्ये पावसाची पुन्हा दणादाण पाहायला मिळाली आहे. सततच्या पावसानं बळीराजा हवालदिल झालेला आहे. जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. सोलापूर शहरासह पंढरपूर तालुक्यात पावसानं शनिवारी पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. सोलापूर शहरात दुपारी दोन तास मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक भागात पुन्हा पाणी साचल्याचं दिसून आलं. तर दुसरीकडे पंढरपुरात सकाळी जोरदार तर संध्याकाळी पावसाची संततधार सुरू होती. ग्रामीण भागात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली, मात्र सततच्या पावसानं बळीराजा हवालदिल झालाय. या पावसाचा फटका केळी, द्राक्ष, डाळिंब या पिकांना तसंच काढणीस आलेल्या पिकाला बसणार आहे. दरम्यान या पावसानं व्यापारी नागरिकांची तारांबळ उडाली आहे. सोलापूर शहरात पुन्हा एकदा धडकी भरवणाऱ्या पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या चार दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता आणि शहरातील अनेक सखल भागासह राष्ट्रीय महामार्गावरती पाणी साचल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असताना शनिवारी पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. शहरात दुपारी साडेतीनच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर दोन तास पावसानं चांगलं झोडपून काढलं. या पावसानं शहरातील अनेक सखल भागात पुन्हा पाणी साचलंय. शहरातील पेट्रोल पंप, रस्ते, गल्ली व या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याचं चित्र होतं. काही वेळानं पावसाचा जोर कमी झाल्यानं काही ठिकाणचे साचलेलं पाणी ओसरत होते. शहरातील साचलेल्या पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू आहे. महापालिकेची यंत्रणा सज्ज आहे. तसंच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांचे पंचनामे करण्यात करण्यात सुरू करण्यात आले असल्याची माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिली आहे. दरम्यान पंढरपूर शहरात सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. सकाळी अकराच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली, त्यानंतर पावसाचा जोर वाढला. एक तास जोरदार पाऊस पडत होता, त्यामुळे शहरातील प्रमुख रस्ते जलमय झाले. आषाढी वारीमध्ये लाखो रुपये खर्च करून रस्त्यांची कामं करण्यात आली होती, मात्र अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून आलं. त्यामुळे वाहन चालक नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तसंच सलग दोन दिवस सुट्टी आल्यानं दर्शनासाठी भाविक दाखल झालेले आहेत. या पावसानं भाविकांची तारांबळ उडाली आहे. मिळेल त्या ठिकाणी आडोसा घेऊन भाविक थांबल्याचं दिसून आलं. ग्रामीण भागात देखील पावसानं हजेरी लावली आहे. यंदा सततच्या पावसानं शेतकरी पुरता हवालदिल झालाय. काढणीला आलेल्या पिकांना धोका निर्माण झालाय. द्राक्ष, डाळिंब या पिकांना रोगराईची भीती निर्माण झाली आहे. तसंच हवेत बदल झालेला आहे. एकंदरीत यंदा पावसानं पाण्याचा प्रश्न जरी संपला असला तरी इतर संकट येऊन जात असल्यानं आता पाऊस थांबू दे अशी प्रार्थना नागरिक करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भंडाऱ्यात दुपारच्या सुमारास ढग दाटून आले आणि विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हा पाऊस जड वाणाच्या भात पिकाला लाभदायक आहे, मात्र एकशे पंचवीस दिवसांच्या हलक्या वाणाच्या भात पिकाला नुकसानदायक ठरलाय. हलका भात पीक लोंबी भाराला सुरुवात झाली असतानाच काही भागात वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसानं भात पिकाला याचा फटका बसलाय. तर मागील तीन दिवसांपासून जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात सुरू असलेल्या पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यावर दुहेरी संकट कोसळले. एकीकडे कापसाला बाजारात भाव नाहीये, तर दुसरीकडे हवामानातील विसंगतीमुळे कापसाच्या उत्पादनावर मोठा परिणाम झालाय. चोपडा तालुक्यात मे अखेर व जून महिन्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कापसाची लागवड केली होती. मात्र लागवडीच्या वेळी पाऊस थांबला आणि नंतर पाऊस झाल्यामुळे कापसाचं मोठं नुकसान झालंय. परिपक्व झालेली कापसाची कैरी खराब होऊन काळी पडलेली आहे. पिकाची पानं लालसर झालेली आहेत आणि उत्पादनात मोठी घट झालेली आहे. सध्या तालुक्यात वेणची सुरू झालेली असली तरी उत्पादन घटल्यानं लागवडीवर झालेला खर्चही निघणार नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेली आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा H P N Marathi news.